अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील जवळा येथे इरा इंटरनॅशनल स्कूलचं स्नेहसंमेलन उत्साहात साजरं करण्यात आलं.
इंग्रजी माध्यमाच्या शाळा काळाची गरज आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण घ्यायचं असेल तर इंग्रजी माध्यमाशिवाय पर्याय नाही. पालकांनी विद्यार्थ्यांना वेळ देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला पाहिजे. त्यांच्यावर कुठलंही दडपण न टाकता विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावं. तसेच शाळांमध्ये पालक सभांना उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांविषयी शिक्षकांसोबत संवाद साधावा. इंग्रजी माध्यमाच्या शाळा संस्था चालकांच्या मेहनतीच्या बळावर पुढे जात आहेत, असं उद्गार मेस्टाचे अध्यक्ष संजय तायडे यांनी इरा इंटरनॅशनल स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी काढलं.
पाहिजे, इंग्रजी शाळेमध्ये गेलं पाहिजे. इंग्रजी भाषा महत्वाची आहे, इंग्रजी शिकलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. अगदी गवंडी काम करणार असेल, अगदी बाजारामध्ये दुकान लावणारा एखादा दुकानदार असेल किंवा अगदी मजुरी करणार असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, कुठलाही व्यक्ती असेल, त्याला प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा इंग्रजी शाळेत शिकला पाहिजे. आपल्याला सर्वांना वाटतं की आपले मुलं इंग्रजी शाळेत शिकले पाहिजे. इंग्रजी भाषा ही अतिशय चांगली भाषा आहे, सोपी भाषा आहे, फक्त ती आपली मातृभाषा नसल्यामुळे आपल्याला अवघड वाटते. आणि इंग्रजी भाषा का शिकायची असते याचं कारण फक्त एकच आहे की आपल्या आजूबाजूला MIDC आहे. आपण सर्व शेतकरी आहोत, आपल्याला माहित आहे शेतीत काय पिकतं काय विकतं. ज्या वेळेस पिकतं त्यावेळेस विकत नाही आणि ज्यावेळेस विकायलाच काही नसतं त्यावेळेस भाव मात्र जास्त असतो. पण आपण सगळे शेतकरी कुटुंबात राहणारी मंडळी आहोत, शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याच्या मुलांना.
यावेळी विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांच्या नृत्य आविष्कारांनी पालक आणि प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या सर्व विद्यार्थ्यांना प्रेक्षकांनी भरभरून बक्षिसं दिली. निघोज येथील किलबिल बालविकास मंदिर या विद्यार्थ्यांनी यामध्ये मोलाचा सहभाग घेऊन उत्कृष्ट सादरीकरण केलं. यावेळी पारनेर पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी संभाजी झावरे उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी तसेच विविध कला अवगत होण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करणं गरजेचं आहे, असं सांगत झावरे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आणि युवा काँग्रेस अध्यक्ष संदीप साळके यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत केलं. इरा स्कूलच्या प्राचार्या सोनाली सालके यांनी शाळेच्या अहवालाचं सादरीकरण केलं. यावेळी शिवाजीराव सालके, किसनराव रासकर, शिवाजी सालके, गंगाधर मेहर, सविता वराळ, कानिफनाथ पठारे, नाथा रासकर, गोरख सालके यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
2013पासून आम्ही इरा गुरुकुल विद्यालय, इरा इंटरनॅशनल स्कूल आणि इरा पब्लिक स्कूल अशा तीन शाळांची स्थापना केलेली आहे. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनी वर्षभर केलेल्या विविध कार्यक्रमांमध्ये, विविध स्पर्धेंमध्ये त्यांनी जी बक्षिसं पटकावली त्यावर त्यांच्या पाठीवर एक थाप देऊन शाळेच्या वतीनं त्यांचं कौतुक केलं जावं, समाजाच्या वतीनं त्यांचं कौतुक व्हावं, जेणेकरून की भविष्यात त्यांचा जो उत्साह आहे तो द्विगुणित होणार आहे.
या उद्देशाने आम्ही आज या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरणाचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न केलेला आहे. आमच्यासोबत यावर्षी पहिल्यांदाच किलबिल बालविकास मंदिर निघोज या प्री प्रायमरी स्कूलला देखील आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलेला आहे आणि या दोन्ही शाळांचा प्रथमच एकत्रित गॅदरिंगचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. पालकांचा सतत असणारा पाठिंबा हेच आमच्या कार्याचं आम्हाला हेच आमचं एक बळ आहे की पालकांनी आम्हाला सतत साथ दिली. गावची गरज होती म्हणून आपण या ठिकाणी शाळा सुरू केली.
प्रतिनिधी Sagar Atkar, NTV news Marathi, Parner, Ahmednagar.